नमस्कार मित्रांनो, मराठवाड्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी राज्य सरकारने 2 सप्टेंबर 2025 रोजी GR काढला आहे. या शासन निर्णयाला सरकारमधील मंत्री छगन भुजबळ, पंकजा मुंडे यांनी विरोध केला. त्यानंतर राज्य सरकारने ओबीसींसाठी स्वतंत्र मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन केली. त्या माध्यमातून ओबीसींच्या मुद्द्यांवर चर्चा घडवून आणण्याचा प्रयत्न सुरू आहे. कुणबी प्रमाणपत्र वाटप संबंधीच्या GR नंतर ओबीसी नेत्यांच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहे. या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांनी सर्व ओबीसी नेत्यांची एक बैठक बोलावली होती. या बैठकीनंतर चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की बोगस कुणबी प्रमाणपत्र वाटपाची प्रकरणं घडलेली आहेत. ज्यांनी चुकीच्या पद्धतीने प्रमाणपत्र मिळवलेले आहेत त्यांच्यावर कारवाई होईल. छगन भुजबळ यांनी तसे पुरावे बैठकीमध्ये दिल्याचं बावनकुळेंनी सांगितलं. बैठकीसाठी उपस्थित असलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं की आम्ही सरकारला 6 दिवसांचा वेळ देणार आहोत. तोपर्यंत सरकारने GR मध्ये अपेक्षित बदल केले नाही तर 10 तारखेचा ठरलेला ओबीसी मोर्चा मुंबईत धडकणार आहे. आता बैठकीनंतर मनोज जरांगे पाटलांनी ओबीसी नेत्यांचा चांगला समाचार घेतला आहे. ते म्हणाले की चंद्रशेखर बावनकुळे हे देवेंद्र फडणवीसांना अडचणीत आणणार आहेत, त्यासाठी त्यांचे प्रयोग सुरू आहेत. मराठा नेते मराठा उद्योगपतींच्या मागे बावनकुळे लागले आहे. मराठा अधिकाऱ्यांच्याही मागे ते लागले आहेत. अधिकाऱ्यांनी काही दिलं तर ठीक, नाही दिलं तर लगेच निलंबित केलं जात आहे. संभाजीनगरचा एक अधिकारी निलंबित केला आहे. ओबीसींच्या 2-4 मंत्र्यांनी मराठा नेत्यांना अडचणीत आणण्याचं काम सुरू केलं आहे. आता मीही त्या नेत्यांच्या मागे लागायला सुरुवात करणार आहे. मी त्यांच्या भ्रष्टाचाराचे प्रकरण बाहेर काढणार आहे, अशा शब्दात जरांगे पाटलांनी ओबीसी मंत्र्यांना इशारा दिलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे खाली कमेंटमध्ये नक्की कळवा.